दादांचा पण कॉल आलेला की मी उद्या मैदानात येणार आहे, कारण संतोष दादा लवकर मैदानात येत नाही. आम्ही किती सांगतो तुम्ही या या, पण त्यांना वेळ नसल्यामुळे आणि पण त्यांचा आवर्जून फोन आला की मी उद्या मैदानात येणार.
नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आपले प्रसिद्ध गाडा मालक आपले संतोष शेठ तोडकर, एक चांगले असे समाजसेवक, आज यांच्या दावणीला आलेलो आहे. आणि उद्या एक चांगला असं मैदान होतं आपला खासदार केसरी मुंबईला. तर शेठची भरपूर सारी बैलं उद्या पळणार आहेत. सर्वात आधी आपण दावणीला कुठली कुठली बैलं आहेत ती बघूया. आपले सर्वांचे लाडके एक ज्यांचं नाव आहे मुंबई बिंजोरला, आपले गाडा मालक विशाल दादा, आपले d j brawo, त्यांच्याशी पण आपण बोलूया. पण चला सर्वात आधी आपण कुठली कुठली बैलं आहेत ती बघूया. चला, आज मी तुमच्या दावणीला आलेलो आहे. सर्वात प्रथम आपण जी बैलं आहेत दावणीला, या बैलांची नावं सांगा. हा कुठला बैल आहे?
हा बादल आहे, छोटा बादल.
छोटा बादल. अजून कुठले कुठले बैल?
हो, जालन्याचा चेंडू.
म्हणजे आपला छत्रपती संभाजीनगरचा चेंडू.
हो, चेंडू आम्ही हा खास उद्याच्या मैदानासाठी उतरवलाय.
हा
त्यांचे मालक पण आलेत.
चालेल. अजून कुठली बैल आहेत?
हा आमचा मोठा साई.
साई, ज्याची अखंड महाराष्ट्रभर चर्चा असते तो साई.
हो, नक्कीच.
आणि आता मला वाटतं कुठेतरी एक मैदान झाला, त्या मैदानामध्ये दोन का तीन नंबरचा मान मिळवला
लगातार अकरा वेळा विजेता झालेला आहे या सीझनला, आत्ताच्या आत्ता या मध्ये.
या सीझन. चालेल, आपण त्याच्याविषयी पण बोलूया. अजून हा कुठला आहे?
हा आता आम्ही आठ दिवसापूर्वी नवीन खरेदी केली याची, छोटा साई.
छोटा साई.
हो,
आणि नक्कीच आपले जे गाडा मालक आहेत संतोष शेठ तोडकर, कुठं ना कुठे प्रत्येक मैदानामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं, कारण एक त्यांची दादांची ओळख अशी झालेली आहे, काहीतरी दावणीला नवीन घडवतात. आता छोटा साई पण आलेली आणि हा कुठला आहे?
हा बबडे आहे.
हा बाबडे आहे.
हो,
चालेल मित्रांनो, बैल आपण बघितली, आता दादांशी आपण बोलूया बसून. विशाल दादा नमस्कार.
नमस्कार.
एक असे चांगले समाजसेवक आणि एक चांगले प्रसिद्ध गाडा मालक ज्यांची अखंड महाराष्ट्रभर चर्चा आहे, आपले संतोष शेठ तोडकर, आज यांच्या दावणीला मी संपूर्ण बैला बघितली. चेंडू आहे, साई आहे, छोटा साई आहे, सर्व बैलांची माहिती द्या. सर्वात आधी चेंडूची माहिती द्या, हा बैल कुठून घेतलाय
हा बैल आपण उद्याच्यासाठी उतरवलाय खास, जो आपला मुंबईचा मोठा मैदान होणार आहे त्याच्यासाठी संभाजीनगर इथून आपण उतरवलाय.
खासदार केसरीसाठी, त्याची माहिती पण द्या थोडीफार काय असेल.
हो, त्याचे चेंडूचे बोलले तर आता लगातार त्यांनी सतरा गुलाल केले इथे साताऱ्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आपण त्यांना कॉल केलेला, पण त्यांनी सांगितलं की नाही जमणार, पण दादाच्या प्रेमापोटी नियोजन लावलं. आणि तसेच आमचे जगताप महाराज देवदास त्यांनी हे केलं आणि त्यांचे मालक आहेत हे.
त्यांच्याशी पण बोलूया.
हो,
थोडीशी साईची पण माहिती द्या आम्हाला पहिले.
आमचा छोटा साई जो तो सर्जा आपला निंबाळकर सरांचा सर, तर निंबाळकर सर जेव्हा होते त्यांनी सांगितले की आमच्याकडे ठेवा आमच्या दावणीला, तर तेव्हा आपण त्यांच्या दावणीला ठेवलेला. तर त्यांनी चांगला नाव केला संतोष शेठ तोडकरचा आणि आताही चांगलाच म्हणजे नाव करतोय, कारण आता बैल आमचा हा संभाजीनगरमध्ये असतो, तर तिथूनच आम्ही ट्रॅव्हलिंग करून इकडे तिकडे व खेळण्यासाठी त्याला नेत असतो. तर लगातार त्यांनी आता तेरा मैदानात अकरा गुलाल केले.
आणि आता काही मै दिवसापूर्वी पण एक मैदान झालं, तिथे पण दोन का तीन नंबरचा मान मिळवला.
हो नक्कीच.
आणि त्याच्यानंतर आता दावणीला नवीन खरेदी आलेली आहे छोटा साई, त्याच्याबद्दल सांगा ना.
छोटा साईट आम्ही आता मला वाटतं दहा ते दहा दिवसापूर्वीच घेतला तो. तर त्याच्यामध्ये असं झालं की आपण म्हणतो ना की तुम्ही कोणाचं वाईट नाही केला तर देव तुमचं वाईट नाही करत, तर तशातला भाग झाला आणि आमच्या छोटा साई आमच्या दावणीला आला.
खूप चांगली बैला म्हणजे हिंदी केसरी बैला भविष्यातील ही तुम्ही दावणीला घडवतात. आणि आता दादांविष दादांच्याकडे या माईक द्या, आपण दादांना पण विचारूया. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. विकास गुलाब राठोड.
आणि आज चेंडू घेऊन तुम्ही नक्कीच एक चांगले असे गाडा मालक संतोष शेठ तोडकर यांच्या दावणीला उतरल्यात, काय सांगाल, कसं काय नियोजन असेल उद्या?
सर, नियोजन असं होतं की आमचं साताऱ्याला नियोजन झालेलं होतं. तिथं गाडी अं, परवा दिवशी गाडी जा काल गाडी पळवली. मग अं, त्याच्यानंतर अं, महाराजचा फोन आला की अं, तुम्हाला इकडे यावं लागतं. तर मी म्हणलो की आ, इथं बैल पळाला की आता तिकडे नाही पळणार. तर अं, त्याच्यानंतर मग शेटनं पण फ- फोन केला. शेटनं म्हणे माझ्यासाठी या, कारण मी म्हणलं शेटच्या शब्दाला आपण बी मान द्यावा, त्याच्यामुळं म- यावं लागलं आम्हाला इकडं.
बरोबर आहे. कुठेतरी मला वाटतं ती शेटनी एक ओळख आपली निर्माण केलेली आहे की आज प्रत्येक गाडा मालक बघा शेटच्याकडे व्यवहाराचं कळणं दृष्टी दृष्टिकोनाने पाहतात.
हां. आणि संभाजीनगरमध्ये पण शेठचं लई मोठं नाव आहे, त्याच्यामुळं आम्हाला पण चांगलं वाटतं की शेठच्या घरी इकडे जावं. त्याच्या हा, त्याच्या
बरोबर आहे. आता तुम्ही सांगता, आता मी पण प्रत्येक मैदानामध्ये फिरत असतो किंवा लाईव्हवर बघत असतो, असं एकही मैदान नाही की तिथं आपले संतोष शेठ तोडकर यांचं नाव नाही निघत.
हो हो, म्हणजे ते संतोष शेठ तोडकर याचं नाव निघलं म्हणजे तिथं मैदानमध्ये की त्याच्या याच्यात गाडी पण टाकायला लोक हे करतात.
काय बोलाल त्यांच्याविषयी? बरोबर आहे.
हां.
आणि काही अजून चेंडूची माहिती द्या ना, तुमच्या दावणीला कसा काय?
आमच्या दावणीला अं, दोन वर्ष झाले सीट गेम. ज्यावेळेस आदत होतं ना त्या त्यावेळेस बिनजोड करत आहे. मग त्या आदतमध्येच त्यांना अं, एक दोन सलबतपूरला आम्ही अं, गेल- गेलोय, मैदानाला गेलो, तिथं पण ते तीन नंबर केलं पहिल्या स्टार्टला, त्यावेळेस छोटा होता. मग त्याच्यानंतर साताऱ्याला गेलं, त्या तिथं अक्षय घोरपडे म्हणून त्यांना पण फुल सपोर्ट केलाय मला. आणि तिथं प- मग त्यांना दोन नंबरचं हे झालं, दोन वेळेस दोन दोन नंबर लगातार केलं त्यांना. मग तिथं सतरा अं, हे गुलाल लावलं तिथं.
हो, बरोबर आहे.
हा.
आणि अजून दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा ना.
नमस्कार. देवदास महाराज जगताप, छत्रपती संभाजीनगर.
आणि मला वाटतं साई आणि छोटा साई या दोन्ही बैलांचे नियोजन तुमच्या हातात असतात.
हो,
काय असेल उद्याचं नियोजन आपला खासदार केसरीचं?
उद्याचे दोन्ही बैल टॉपला पळणार, कारण की विषय असा आहे का बैल हा ट टॉपचाच आहे साई, आणि छोटा साई पण आम्ही जे मैदान झालं आहे आता कन्नड तालुक्यात च संजना केसरी म्हणून, तिथं मोठ्या साईने एक नंबर केला आणि छोट्या साईने दोन नंबर केला.
म्हणजे आपले शेटची दोन्ही बैल एकच मैदानामध्ये गुलाला झाले आणि तिथंच निवड झाली का छोट्या साई?
हो, गुलाला. तिथून हा बैल घेतला मग त्याच मैदानात.
आणि नक्कीच आपण खरेदीविषयी नाही विचारू, कारण बरेचसे गाडा मालक बैलांची किंमत सांगायला काचगुच करतात, त्याच्यामुळे आपण खरेदीविषयी नाही.
हो.
साईमध्ये काय असं बघितलं आणि छोट्या साईमध्ये काय बघितलं की चला हीच बैल दावणीला यावा?
हा जो मोठा साई आहे हा आपण आदत असताना एक फेरा टाकून घेतला होता. आमचा बिनजोडचा बादशाह म्हणून शिव बैल पळत होता. शिव एक नंबर बैल पळायचा पब्लिकने डावीला. त्या बैलामध्ये फेरा टाकून घेतला होता. आम्हाला तो फेऱ्यामध्ये आवडला, त्याच्यानंतर घेतला. मग आदत असताना पण त्यांना ओपनच्या मैदानाला सुजयदादा विखे खासदार केसरी तो मैदान होता शेवगाव तालुक्यात, तिथं त्यांनी ओपनच्या मैदानात आदत असून एक नंबर केला होता.
आणि छोट्या साईविषयी काय बोला, कुठं कुठं मैदानाला राहिलेलं आहे?
छोटा साई पहिल्या मैदानाला एक तुर्काबाद म्हणून आहेत संभाजीनगर तालुक्या जिल्ह्यातच, तिथं पण गुलालात होता बैल. त्याच्यानंतर संजना केसरीमध्ये दोन नंबर केला. त्याच्यानंतर मग तिसरा मैदान इथं लासलगाव म्हणून नाशिक जिल्ह्यात, तिथं पण त्यांनी तीन नंबर केला.
म्हणजे काहीतरी एक चांगलं बघूनच दावणीला बैल आपल्या येतात.
हो हो.
जे दावणीचं या भविष्य काय बघता तुम्ही, काय बोलाल?
विषय असा आहे का शेटचे तसे दहा बारा बैल येते संतोष शेठ तोडकरांचे, तर त्याच्यामध्ये टॉपला सात गाडीमध्ये जर बोललं तर छोटा साई, मोठा साई आणि एक गुरु म्हणून आहे तिकडे साताऱ्याला हे, आणि बाकी सगळे बैल बिनजोडला पळतात.
आणि बिंजोरला पण त्यांचं खूप मोठं नाव आहे.
हो.
उद्या जो नियोजन आपलं खासदार केसरीचं आपल्या हातात आहेत, तर ड्रायव्हर मुंबईचं असतील का आपलं संभाजीनगरचं?
नाही, संभाजीनगरचा ड्रायव्हर. हो.
आणि पहिरे सर्व सर्वांना वेगवेगळे आहेत का काही घरची गाडी पळणार आहे?
नाही, घरची गाडी नाही. मोठा साईला पण पायरा टॉपचा आहे, छोटा साईला चेंडूचा पायरा आहे.
चेंडूचा पेहरा आहे, म्हणजे चेंडू आणि छोटा साई पळेल.
हो, छोटा साई पळणार. हो
आणि मला वाटतं चेंडू आणि छोटा साई पण खूप चांगली गती लागेल गाडीला.
हो, एक गाडी गुलालात राहणार शंभर टक्के सांगतो.
खूप एक म्हणतात ना, कीर्ती लहान पण मूर्ती मूर्ती लहान पण कीर्ती महान.
हो, कीर्तिमान आहे.
सर्व बैलांना बघतो ना मी, एक त्या लेवलला आहे, एकच लेवलला, आणि नाव मात्र एक उंचावलंय,
हो, आणि विशेष म्हणजे आपले बैल जास्त वयचे नाही, दोन्ही पण साई साई दोन दोन दात आहे.
म्हणजे दुसरंच आहे.
हो, दुसरा.
आणि चेंडू पण दुसराच आहे, म्हणजे दुसऱ्याची धावण आहे पूर्ण.
हो, दुसराच आहे, दुसऱ्याची धावण.
शेटबद्दल काय बोलाल?
शेटचा एक नंबर म्हणजे विषय असा आहे का शेटचा एकदम मन मोकळा आहे.
आणि मनमोकळा असल्या कारणाने बैल पण साथ देतात शेटला.
आणि आता मला वाटतं तुम्ही इथं खासदार केसरीचा मैदानाचा फेरफाटा बघितला असेल व्हिडिओ पाहिल्यात, काय बोलाल, कसं मैदान आहे?
हो, चांगलं पारदर्शक मैदान आहे, चांगला मैदान होईल.
गाड्यांची नोंदणी पण आणि आता मला वाटतं चिठ्ठ्या पण लाईव्हवर चालूच आहे आणि लवकर लवकर येण्याचा प्रयत्न तुमच्याकडून काय असेल?
हो, लाईव्ह चालू झाले असतील आता माझे.
मैदानामध्ये लवकर पोहोचायचा प्रयत्न असेल तुझा?
आम्ही काय यायचं तयारीत यायचं, सकाळी लवकर जाणार मैदानाला.
बरोबर आहे.
हो,
नियोजन मुंबईला विशाल दादा पण खूप चांगलं
मुंबईला आम्ही आल्यानंतर विशाल दादाकडे नियोजन असतंय सगळं. संभाजीनगर तिकडं माझ्याकडे असतंय आणि इकडं साताऱ्याला बोललं तर विलास पैलवान म्हणून आहेत आणि अनिकेत बिडकर.
आणि विशाल दादाचं मुंबईला पण नियोजन खूप चांगलं असतं.
हो, एक नंबर नियोजन त्यांच्या.
काय बोलाल त्यांच्या हातामध्ये
मुंबईला बोललं तर यांच्याकडे नियोजन असतं सगळे. माणसाची जबाबदारी असेल, बैलांची असेल, सगळं नियोजन असेल एकदम म्हणजे आमच्या घरगुती सारखं. हो, घरगुती.
घरगुती सारखं. आणि काल पण एक उसाटणा मैदान झाला, तिथं पण मला वाटतं
हो, गुला गाडी तिथं पण आणि बादलची आणि बाबड्याची गाडी तिथं पण होती का. हो.
बरोबर आहे. दावणीला जी बैल असतात ना दादा, कुठेतरी बघा त्यांची देखरेख आणि त्यांचा मेंटेनन्स कुठेतरी आज आपली बैला गुलालात राहतात, तर त्याच्या मागे खूप साऱ्या मुलांची मेहनत असते. काय सांगाल, कुठल्या मुलांची नावं घ्यावीशी वाटतील तुम्हाला?
मी प्रथम बोलला तर चांगली मेहनत म्हणजे आमचा जेव्हा बादल रिवर्स आलेला तर त्याच्यानंतर आम्हाला जो रिझल्ट दिला तो म्हणजे वैभव. त्या हो, वैभव दादाने भरपूर मेहनत केली आणि बैल पुन्हा त्याच जागेवर आणला.
वैभव दादाचा.
त्याच्यानंतर मला तर वाटतं दोन तीन बैल आमची त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन लावलं. आणि दुसरं बोललं तर आमचे म्हणजे जेव्हा बैल मैदानाला जातात तर तेव्हा बोललं तर आमचा छो मोठा साई असेल तेव्हा आपले आलिम दुरकरी आणि हे स्वतः गाडी हाकलतात, कधी ड्रायव्हर नसला तर म्हणजे हे पण मोठा जसं आपण म्हणतो की आपल्याला ड्रायव्हर पाहिजे तर तेव्हा आम्हाला नक्कीच आलिमची आठवण येते. आणि काल गाडी पण त्यांनी मुंबईला चांगली हाकलली आणि गुलाल केला. त्याच्यानंतर लाला शेट असतील चेंडूचे सुट्टी मेकर ते असतात. त्याच्यानंतर साहिल असतो म्हणजे आमचा छोटा साई त्याचा, तर त्याच्या हाताला म्हणजे तो सगळ्यांना मारतो पण साहिलला तो मारत नाही, तर त्याच्यामुळे ते बरं वाटतं. त्यानंतर गोट्या असेल आमचा, हे नीरज असेल, बट्टे असेल, म्हणजे ही सगळी मंडळी आमच्या सोबतच असते गाडीसोबत जेव्हा आम्ही मैदानाला जातो ना. आमची सगळं म्हणजे जो आमचा एक ग्रुप आहे दोस्ती यारी एस टी म्हणजे संतोष तोडकर ग्रुप आहे जी, ती सगळी मंडळी जी आम्हाला साथ देते तर ते बरं वाटतं सगळ्यांचं. म्हणजे यांचे हे पण लोक आता एवढा मोठा मैदान आहेत तर प्रत्येकाचा सुट्टी मेकर मी खास घेऊन आलोय.
बघा, तुझी एक ओळख पण आहे कुठेतरी आज ते म्हणतात ना हास्य सम्राट म्हणून तुझी एक ओळख पण आहे. काय बोलशील गाडा मालकांसाठी, काय बोलशील की लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करावा?
गाड्या मालकांच्यासाठी हेच बोलू शकतो की कारण आपण उद्याचा जो मैदान आहे तो लवकरात लवकर सुरू व्हावा आणि लवकरात लवकर फायनल व्हावी हीच आमची इच्छा असेल. तर सर्व गाडा मालकांना विनंती असेल की आपला जसा आता लोट लाईव्ह लोट चालू आहेत ज्या पद्धतीने, तर तुम्ही जसा कुठल्याही कार्यक्रमाला वेळेवर पोचता, तर उद्याचा जो कार्यक्रम आहे आपलाच आहे असं समजून तुम्ही तिथे पोचा.
आणि मला वाटतं भरपूर सारे नामांकित गाडा मालक आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणार आहे, त्यांच्यासाठी काय मेसेज असेल तुझं?
अ, नक्कीच अ, थोडं सकाळी ट्रॉफिक असेल तर घरातनं लवकर निघा, कारण अ, मैदान हा मोठा आहे, तर कुठे ट्रॉफिक नाही लागली पाहिजे. अ, अ, कारण आपले बैल ट्रॉफिकमध्ये राहिली तर अ, तिथे कसं एकदा सुरू झालं, आपले फेरे सुरू झाले तर अ, नंतर तुम्हाला तिथे चान्सेस मिळणार नाही, कारण लॉट्स पहिलेच उडवा अ, उडवल्यात. आणि जे उद्याचा जो म- मला वाटतं जो मैदान होणार, एक नामवंती मैदान आपल्या या विभागामध्ये मुंबईमध्ये, तर यावर्षी मला वाटतं प्रथमच अ, होतंय. तर त्या ठिकाणी ना खास करून अ, दादांचा पण कॉल आलेला की मी उद्या मैदानात येणार आहे, कारण अ, संतोष दादा लवकर मैदानात येत नाही. आम्ही किती सांगतो तुम्ही या या, पण त्यांना वेळ नसल्यामुळे आणि पण त्यांचा आवर्जून फोन आला की मी उद्या मैदानात येणार आहे.
म्हणजे उद्या शेटची नक्कीच मुलाखत माझ्या चॅनलवर येणारच.
शंभर टक्के नक्कीच तुम्हाला सांगतो, अ, कारण बरेच लोकांना शेटची मुलाखत तर मला वाटतं कधी झालीच नाही. अ, तर उद्या मला वाटतं संतोष दादा आल्यानंतर अ, बरेच लोकांना माहीत पण नाही की संतोष दादा कोण आहे.
कोण आहेत?
हा, तर मागे जो अ, सुंदरचा जो विषय झाला त्याच्यामध्ये लोकांना माहीत पडले की हा बाबा संतोष दादांनी पण हा बैल घेतलेला आहे, तेव्हा चर्चा जास्त झाली.
बरोबर आहे. आणि सुंदरचा आपण आता मुद्दा नाही घेऊ, आता उद्याचा आपला चांगला मैदान आहे. चांगल्या मैदानासाठी माझ्या चॅनलकडून तुम्हाला चांगल्या शुभेच्छा. आपली सर्व बैलाही गुलालात राहावा अशी मी विनंती करतो तुम्हाला.
नक्कीच आम्ही उद्या गुलाल करणारच, कारण आमचं जसे बैल जी ज्या पद्धतीने आजला आम्हाला साथ देतात तर त्या पद्धतीने बैलांनी साथ दिली आणि सर्वांची इच्छा आहे की मुंबईमध्ये आमच्या गाडीचा गुलाल व्हावा.
अ, चालेल, धन्यवाद. आणि चांगली अशी माहिती दिली आणि उद्याचा मैदान यशस्वी आपला गाडा मालकांकडून पण चांगला यशस्वी पार पाडावं आणि जे सुट्टी मेकर असतील, काही चालक असतील, त्यांना सर्वांना एक चांगला असा दिवस लाभाव उद्या आणि चांगले सर्वांना गुलाल भेटो. बस, धन्यवाद इतकी माहिती दिली.
तुम्हाला पण सर्वांना धन्यवाद, तुम्ही इथे पोचले आमच्यापर्यंत, त्या ते आम्हाला खास बरं प- वाटलं, कारण तुम्ही नेहमी नेहमी आम्हाला जेव्हा मैदानात जाता तेव्हा विचारत असता की काय चालू आहे, कुठे बैल आहेत. तर आज पूर्ण दावण अ, आमची जी मेन जी दावण होती बैल आहेत ती आम्ही मुंबईमध्ये उतरल्यात.
हा, आणि नक्कीच आणि पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले ते.
हो, धन्यवाद.
चालेल.